महाराष्ट्रात एक प्रश्न पुन्हा पेटलाय.
अजित पवारांच्या मुलाने अठराशे कोटी रुपयाची जमीन तीनशे कोटी रुपयामध्ये खरेदी केली आहे.
राजकारणात मुलांचे गैरकृत्य झालं तर जबाबदार कोण?
मंत्र्यांची मुलं जर वागत असतील तर मंत्र्याचा दोष आहे.
हा मुद्दा थेट सिस्टमच्या न्यायधोरणावर प्रश्न उभा करणार आहे.
कुठेतरी अपुरा पडतो, त्याच्यामुळे काहीतरी घडतंय.
नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. राजकारणात बाप बेटे एकत्र असले की प्रश्न नेहमीच विचारला जातो, राजकारणात हे नातं गरजेचं की अडचणीचं? पण जर मंत्र्यांच्या मुलांनीच गैरव्यवहार केला तर खरं दोषी कोण, बाप की बेटा? हा प्रश्न आज आम्ही नाही तर थेट भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाचे जनक anna hazare यांनी विचारलाय. निमित्त आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्याशी संबंधित एका कंपनीवर झालेले सनसनाटी आरोप. पुण्यात अठराशे कोटींची सरकारी महार वतन जमीन अवघ्या तीनशे कोटींमध्ये विकत घेण्याचा हा घोटाळा. anna hazare यांनी स्पष्टपणे म्हटलंय की मंत्र्यांची मुलं जर चुकीचे काम करत असतील तर यासाठी मंत्र्यांनाच दोषी ठरवलं पाहिजे. हा थेट इशारा अजित पवार यांच्यावर नसला तरी त्यांचा रोख कोणाकडे आहे हे स्पष्ट होतं. भ्रष्टाचाराविरुद्ध अनेक लढे दिलेल्या हजारे यांनी राळेगण सिद्धी येथे बोलताना सांगितलं की हे खरोखरच दुर्दैवी आहे. अण्णांनी सरकारला थेट आव्हान दिलंय, सरकारनं धोरणात्मक निर्णय घ्यावेत आणि अशा गोष्टींना आळा घालण्यासाठी कडक पावलं उचलावीत. या गैरव्यवहारात दोषी आढळलेल्यांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. हा आदेश केवळ पार्थ पवारांवर नाही तर संपूर्ण राजकीय कुटुंबांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उभा करणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलावर एक नव्हे तर दोन जमीन घोटाळ्याचे आरोप आहेत आणि यात दोन स्वतंत्र एफ आय आर दाखल झाले. पार्थ पवारांच्या कंपनीवर झालेले आरोप गंभीर राजकीय पडसाद उमटवणारे आहेत. विरोधकांना आयते कोलीत मिळाले तर सत्ताधारी पक्षासाठी हा एक मोठा नैतिक आणि कायदेशीर पेच निर्माण करणारा विषय आहे. anna hazare यांनी उपस्थित केलेला प्रश्न अत्यंत मूलभूत आहे. जर राज्याच्या तिजोरीतून आणि समाजाच्या हक्काच्या जमिनीवर असे हात साफ केले जात असतील तर जनतेने विश्वास कोणावर ठेवायचा? या दोन एफ I R नंतर सरकार आणि मुख्यमंत्री नेमकी कोणती भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंत्र्यांची मुलं चूक करतील तर बाप जबाबदार हे मत तुम्हाला पटतंय का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.